मराठी मॅट्रिमोनी वर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस मराठी मॅट्रिमोनी ने लाखो स्थळ जुळवली आहेत यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते मराठी माणसांची नंबर वन चॉईस मराठी मॅट्रिमोनी खरं सांगू का म्हणजे क्षणाक्षणाला आठवण येते ना तेव्हा सर हृदय हेलावून जातात अक्षरशः सगळा इतिहास दिसतो जिवंत इतिहास समोर एखाद्या चलचित्रपटासारखा समोरून जातो वंदनीय शिवसेना प्रमुख जेव्हा बोलायचे तेव्हा अंगार असायचा त्यांची लेखणी म्हणजे वादळ खरं तर उलट येते त्यांची वाणी म्हणजे अंगार असायचं लेखणी म्हणजे सबद्ध समुद्राला उदाहरण येईल वादळ येईल असं असायचं आणि कुंचला तर एकतर हास्याचा गडगडाट तरी करेल नाहीतर थरथराट तरी करेल असं त्रिवेणी संगम असलेलं नेतृत्व या देशाच्या इतिहासात नाही वाणी लेखडी असेल कुंचला तर नाहीच नाही आणि असं त्रिवेणी संगम असलेलं नेतृत्व या महाराष्ट्राला लाभलं मराठी माणसाला स्वाभिमानानं जगण्याचा धडा त्यांनी दिला महाराष्ट्र धर्म त्यांनी शिकवला हिंदुत्वाची भूमिका घेताना राष्ट्र धर्म म्हणजे काय वैर नाही हे सगळ्यात महत्वाचं आहे म्हणजे इथंच त्या फोटोग्राफरीचं पुस्तकाचं उद्घाटन जेव्हा त्यांनी प्रकाशन केलं तेव्हाच वाक्य त्यांचं मला माननीय शरद पवार साहेब होते वाजपेयी साहेब होते बाबासाहेब पुरंदरे होते जॉर्ज फर्नांडीस होते आणि वैरावर त्यांनी एक असं किस्स म्हणजे त्यांच्यात भाषेत असतं ते एकदम इथे बसले शरद पवार वैर नाही ना हाडवाय तर नाहीच नाही माझ्याकडे पाहाल तर हाडं दिसतील पवार साहेबांकडे पाहाल तर हाडं शोधावी लागतील असं मार्मिक बोलणं हे कस राजकीय संस्कृती होती आणि त्या राजकीय संस्कृतीचं ते अधिष्ठान तिथं आम्ही पाहिलेलं आहे अडुसष्ट सहासष्ट पास त्यांची भाषणं ऐकत आलो आणि आमच्या नसा नसा बद्दलीय शिवसेना म्हणून घेतलेले नसा नसा त्यांना श्रद्धांजली वाहताना आनंद मी असं काही अंतकरण भरून येतो की नाही तो दिवस आठवतो हो उभा महाराष्ट्र मुंबईत आलेला होता अशी असं प्रेम महाराष्ट्रात कुणाला लाभले असं वाटत नाही त्या शिवसेना प्रमुखांना आज विनम्र आदरांजली वाहतो

पक्षाच्या निवडणुकीत आखे थे दूते पुरी। बरस दोल मिंटा पुरी भी। ते भाजपचेच होते पूर्वी बरं झालं आत्ता दोन मिनिटापूर्वी एक वाक्य बोललो मी की वंदनीय शिवसेना प्रमुखांनी राजकारणातली संस्कृती दाखवली पवार साहेबांवर एवढे ताशेरे हाडलेत फटकारे मारलेत मैत्री अखंड राहिली मैत्री कोणत्या टोकाला जेव्हा आमच्या सुप्रियाताई उभ्या राहिल्या तेव्हा वंदनीय शिवसेना प्रमुख साहेबांना फोन करून सांगितलं तिला उभं करतोस का सुप्रियाला माझं उमेदवार उभं राहणार नाही वर्गी माझी आहे जाऊ तिला आम्ही विरोध नाही केला आहे कुठे दिसतं का अशी संस्कृती ही हा जो संस्कृतीचा वारसा आहे ना महाराष्ट्राला खूप मोठी संस्कृती आहे म्हणजे आचार्य अत्रेंच्या मुखातून एकदा वाईट शब्द यशवंतरावांबद्दल गेल्यानंतर माननीय यशवंतरावांनी भेटायला यशवंतराला बोलवलं आणि वेणूताई यशवंतरावांच्या पत्नी त्यांना मुलबाळ नव्हतं म्हणून एक चुकीचा शब्द त्यांच्याकडनं केला वेणुताई काय म्हणाला भाऊ आला माझा आणि मग यशवंतरावांनी का मूल नाही हे सांगितल्यानंतर आचार्यत्रे ढसाढसा रडलेत हे हे नव्या पिढीला काय माहिती आहे ही ही महाराष्ट्राची संस्कृती आहे त्याच अदपतन या देशात महाराष्ट्रात नव्हे तर कोण करत असेल पार्टी विथ डिफरन्स जे म्हणतात भारतीय जनता पार्टी आणि बदले म्हणून तुम्ही ते म्हणालात की तेच आरोपी आहेत ते आज भाजपात प्रवेश करतात ते शिवसेनेत असते तर ते गुन्हेगार झाले असते ते तिथे आहेत म्हणून त्यांना सगळं माफ आहे म्हणून लॉन्ड्री हा शब्द सर्वसामान्य वापरतात महाराष्ट्राच्या जनतेला हात जोडून विनंती करतो अजूनही शाणेवा वेळ गेलेली नाही स्मारकाबद्दल स्मारकाबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी आहे ती नियुक्ती करण्यात आलेली आहे सदस्य म्हणून आदित्य ठाकरे यांची देखील पाच वर्ष छान आहे ना ते आता स्मारक तुम्ही पाहाल तर एक तर मुळात ठाकरे घराणं हे कलावंतांचं घराण आहे तुम्ही माननीय उद्धवजींना पहा किंवा माननीय राजसाहेबांना पहा हे सगळे कलाकार कलावंत आहेत त्यांच्या नजरेत असं सुटत नाही मला अजूनही आठवतं जुन्या शिवसेना भवनामध्ये छत्रपती शिवरायांचा एक फोटो होता आणि त्या फोटोमध्ये अंगरका एका वेगळ्या दिशेने जात होता त्या आम्हाला काही त्यातलं उप कळत नव्हतं सुदैवानं मी त्या उपास उपाळेकर नावाचे चित्रकार होते फार थोर चित्रकार आणि उपाळेकर त्या अंगरका असं जाणार नाही अंगरका या दिशेने गेला पाहिजे हे वंदनीय शिवसेना प्रमुख आणि म्हणून त्यानं ते चित्र बदलायला लावलं त्या हे जे आहे ना बारकावी ते फक्त ठाकरे करणार समजत महाराष्ट्राच्या भल्याचे बारकावे पाहणारे उद्धवजी ठाकरे आज आहेत आणि ते त्या मार्मिक पद्धतीने बोलताना पण त्याने हे म्हणत असतील टोबणे पण त्याला सुद्धा शब्द लागतात बरं टोबडा नाही तो ना तुम्हाला अंतर्मुख करायला लागतो की तुम्ही वागता कसे आणि बोलता कसे बोले तैसा चाले त्याची वंदावी पाहुले असं नसणारा कोणता तर भारतीय जनता पार्टी मराठी माटे मोनिवळ म्हणतो सगळ्यात जास्त चॉईस मराठी ने लाखो स्थळं जुळवली आहेत त्यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते मराठी माणसांची नंबर वन चॉईस मराठी मॅट्रीमोनी हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव